गार वारा सुटलेला. त्याने वेटरला तिथे चहा आणि 4 प्लेट भजी आणायला सांगितलं. मग लांब रुंद झोपाळ्यावर डोक्याखाली हात ठेवून पाय दुमडून आडवा पडला. डोळे मिटले. एक डास थेट त्याच्या गालावरच बसून करकचून चावला. त्याला मारण्याच्या नादात सचिनने स्वतःच्याच सणसणीत थोबाडीत मारून घेतली. गालाला झिणझिण्या सुटल्या तसा तो उठला. पाहतो तर चांगलंच अंधारून आलेलं. चहा आणि भज्यांचा पत्ता नव्हता. बहुतेक वेटर रूमवर घेऊन गेला असणार. विशालने त्यांचा फडशा पाडण्याआधीच तिथे पोचावं म्हणून सचिन धडपडत उठला. पण तेव्हाच शेजारचा झोपाळा आपोआप हिंदकळू लागला. जणू अदृश्य असं कुणीतरी त्यावर बसलं असावं. घाबरलेला सचिन पुतळ्यासारखा जागीच थिजला. दातखिळी बसली. तो ज्या झोपाळ्यावरून उठला तो तसाच स्थिर, पण शेजारचा मात्र वेगाने मागे पुढे झोके घेतोय. यामागचं रहस्य त्याच्या नादान मेंदूला उलगडेना. आणि एखादी गोष्ट कळत नसेल तर त्यामागे भुताटकीच आहे अशा साध्या सरळ निष्कर्षाप्रत तो पोचायचा. आताही तेच समजून सुमडीत सटकावं असा विचार त्याच्या डोक्यात येतो ना येतो तोच नजर खाली सावलीकडे गेली. त्याच्या डोक्यावर बागेतला पिवळट दिवा होता, त्यामुळे सावल्या अगदी ठळक दिसायच्या. आपोआप हिंदकळणाऱ्या रिकाम्या झोपाळ्याची सावली मात्र रिकामी नव्हती. सावलीत झोपाळ्यावर बसलेली काटक काळी क्रूर आकृती स्पष्ट दिसत होती. ते पाहून सचिनचे पाय लटपटू लागले. आता पळायचं तरी कसं? तेव्हाच पुढे आलेला झोपाळा अचानक थांबला. वरच्या वरच, जणू तो पाठी जाण्याचं विसरला असावा. म्हणजे ती आकृती झोपाळ्यावरून उतरली की काय? सचिनला आता ती सावलीत सुद्धा दिसत नव्हती. एव्हाना त्याच्या पायात थोडंफार बळ आलेलं, पण पळण्याआधीच कुणीतरी त्याचे पाय घट्ट पकडले. ते काळ्या धाग्यांचं एक लिबलिबीत जंजाळ होतं. पायाकडून गिळत आधी ते सचिनच्या कमरेपर्यंत आणि मग पोटाच्याही वर आलं. ही भूत सावली आज आपल्याला अख्खच गिळून टाकणार हे कळताच तो किंचाळला.
तशी आणखी एक सणसणीत चपराक त्याच्या उजव्या गालावर बसली. पाठोपाठ लिंबूचा खणखणीत आवाज, इथे उघड्यावर काय झोपलायस नॉनसेन्स माणसा, चल खोलीवर येऊन झोप. आम्ही बाईक दुरुस्त करून हॉटेलवर पोचलो होतो आणि बागेतून विचित्र आवाज ऐकला म्हणून जाऊन पाहतो तर काय, जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह झोपेत विव्हळत असलेला. लिंबाजी चान्स कशाला सोडतो? त्याने सचिनच्या गालावर हात साफ करून घेतलाच. खजील झालेला सचिन शेजारच्या रिकाम्या पण स्थिर झोपाळ्याकडे संशयाने पाहत आमच्या मागोमाग रूमवर आला. काय, तुम्हाला संध्या भेटली? हे तर मस्तच काम झालं मित्रांनो. कशी आहे ती? राजेशने विचारलं. घाबरलेली, अतिशय घाबरलेली. त्या क्रूर आकृतीचं साधं नाव जरी घेतलं तरी ती आपल्या मागे लागेल असं म्हणतेय ती, मी उत्तर दिलं. तरीच तरीच मला झोपाळ्यावर इतकं वाईट स्वप्न पडलं होलसेलमध्ये. तुम्हाला उधळलेल्या बैलापुढे जाऊन नाचण्याची जी घाणेरडी सवय चढली आहे ना, ती एक दिवस जीव घेईल माझा, सचिन कुरकुरला. गप्प बस रे, असं काही नसणार. आपल्या लिंबूने तर सरळ सरळ त्या आकृतीला सुधाच्या नवऱ्याचा जीव घेताना पाहिलंय, ते पण 10 वर्षांपूर्वी. तरी आहेच ना तो अजून जिवंत, राजेशने युक्तिवाद केला. काहीतरी कंडिशन सप्लाय असतील रे त्यावेळी, किंवा ऑफर बिफर चालू असेल भूतलोकात. पण दरवेळी नशीब चांगलं नसतं. उगाच आगीशी खेळ नको, चला सटकूया, सचिन कळकळीने म्हणाला. पण कुणी त्याला गंभीरपणे घेतलं नाही. ही पॅरानॉर्मल केस आहे हे माहीत असूनही इथे आलो याबद्दल सचिन पश्चाताप करू लागला. खरं तर भूताखेतांच्या केसपासून तो 4 हात लांबच राहायचा, पण मित्रांमध्ये यामुळे कायम त्याची खिल्ली उडवली जायची. त्याच्या डिटेक्टिव्ह जगातील एक नंबरत्वाबद्दलही सर्व शंका घ्यायचे. तेव्हा स्वतःला सिद्ध करण्यासाठी तो आमच्यासोबत आलेला. पण अमेया आणि कार्तिक नंतर आता संध्याची अवस्था बघून आपला निर्णय साफ चुकला यासाठी तो स्वतःलाच शिव्या घालू लागला. संध्या बंगल्यात एकटीच होती. दिवेलागण झालेली. ती देवघरात येऊन बसली. सावली इथे आत येत नसे, पण तिचं कर्कश किरकिरणं मात्र सतत ऐकू येई. आताही ऐकू येत होतं. बाहेर जाताच ते अंगावर चालून येईल, भयप्रद आवाजात धमकावेल हे संध्याला ठाऊक होतं. पण देवघरात किती वेळ बसणार? आई बाबा, भाऊ, वहिनी कुठल्याही क्षणी मळ्यावरून घरी आले असते. त्यांच्या चहापाण्याची, जेवणाची सोय करायची होती.
ही सावली आपल्याला फार काळ जगू देणार नाही. तेव्हा जे काही दिवस उरलेत तेवढ्या वेळेत तिला आपल्या कुटुंबाची सेवा करायची होती. ते एक सधन शेतकरी कुटुंब होतं. पूर्वी दिवस इतके चांगले नव्हते, तरी आईबाबांनी तिला काही कमी पडू दिलं नव्हतं. ती BSc ॲग्रिकल्चरच्या शेवटच्या वर्षाला होती. परीक्षेला अवघे 2 महिने उरलेले. अभ्यासक्रम उरकला होता. तयारीसाठी सुट्टी मिळालेली. घरातली कामं सांभाळून संध्या अभ्यास करायची. ती एक चांगली विद्यार्थिनी होती. हा कोर्स तिने फक्त डिग्रीसाठी निवडला नव्हता. आपल्या मळ्यात आधुनिक शेतीचे प्रयोग करावेत हे तिचं स्वप्न होतं. सर्व काही सुरळीत चाललं असतानाच सहजच अमेयचा ब्लॉग तिने वाचला. आधी तो त्याने केलेल्या प्रवासाबद्दल छान छान लिहायचा, पण 2 महिन्यांपूर्वी त्याने काहीतरी वेगळंच भयानक लिहिलं. तो प्रवास वर्णनावरून हळूहळू भयकथांकडे वळतोय असं वाटून संध्याने त्याच्या लिखाणाला लाईक केलं. त्यानंतर शेवटची पोस्ट तर बुचकळ्यात टाकणारी होती. तो लिखाण करतोय की स्वतःच काहीतरी भयंकर अनुभवतोय हे कळायला मार्ग नव्हता. मग बरेच दिवस अमेयने काहीच पोस्ट केलं नाही. तेव्हा संध्याला काळजी वाटू लागली, कारण त्याने शेवटच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं, पुढच्या 1-2 दिवसात माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्यासाठी हे भूतच जबाबदार असेल. या पोस्टला रिप्लाय म्हणून तिने घाबरलेला इमोजी पाठवला होता. आधी संध्याचा भूताखेतांवर विश्वास नव्हता. व्हायरल होण्यासाठी अमेयने ट्रिक वापरली असेल असंच तिला वाटलं. पुढे महिना दीड महिना विशेष काही घडलं नाही. ती आपला अभ्यास, घरकाम यात व्यस्त होती. कधी कधी कुटुंबासोबत मळ्यात जायची. भाजीपाला, फळझाडं यांना त्रास देणाऱ्या विविध रोगांचा, किडींचा सेंद्रिय पद्धतीने कसा नायनाट करता येईल याचा अंदाज घ्यायची. पिकं आणि फलाफुळांनी बहरलेला मळा, एका शेतकऱ्यासाठी यापेक्षा मोठं सुख ते काय? पण एक दिवस अचानक कुठून तरी कीड पैदा होते आणि मळा उद्ध्वस्त करते. अगदी तशीच एकाएकी झालेली ही अशुभ भूतसावलीची लागण संध्याच्या स्वप्नांचा मळा ओरबाडून काढत होती. नेमकं काय आणि कसं घडलं हे संध्याला ठाऊक नव्हतं, पण अमेयच्या ब्लॉगशी याचा संबंध असणार याची खात्री होती. कारण ही असंख्य जिवंत तंतूंनी बनलेली उपद्रवी सावली हुबेहूब त्याने वर्णन केली तशीच होती. या संसर्गाची सुरुवात झाली ती अशी.
15 दिवसांपूर्वी दुपारची वेळ. संध्या आरशात पाहून आपले धुतलेले केस नेटके करत होती. वहिनी सोडून इतर कुणी घरात नव्हतं. वहिनीसुद्धा बरं नसल्यामुळे खालच्या खोलीत डोक्याला बाम लावून पडून होती. संध्या माडीवर एकटीच. एकाएकी अतिशय घाणेरडा दर्प तिच्या नाकाला झोंबला. कुजलेल्या मृतदेहासारखा दर्प. संध्याला ओकारी येईल असं वाटू लागलं. कुठे उंदीर वगैरे मरून कुजलाय की काय हे पाहण्यासाठी ती खोलीत शोधाशोध करू लागली. बैठकीमागे, सोफ्याखाली, आरशापाठी, कपाटामागील अरुंद पोकळीत सर्वत्र शोधलं, पण दुर्गंधीचा उगम सापडला नाही. कदाचित वास खिडकीतून वाऱ्यासोबत आला असेल असं ठरवून ती पुन्हा आरशासमोर उभी राहिली. वेणीफणी करू लागली. आरशाच्या अगदी वरच दिवा होता, त्यामुळे तिची सावली मागच्या भिंतीवर पडून किंचित अंधार झालेला. त्या अंधारात काहीतरी हालचाल जाणवतेय हे तिला उमगलं आणि कंगव्यासह केसातून खाली येणारा हात मध्येच थांबला. ती आरशात आता स्वतःऐवजी मागच्या सावलीलाच पाहू लागली. तिथे काहीतरी वळवळत होतं. आधी तिला तो साप वाटला, पण मग एकापेक्षा अधिक तोंड वळवळताना दिसू लागली. अगदी काळीकुट्ट. पाहता पाहता त्या शुंडकांनी एक बीभत्स स्त्रीरूप धारण केलं. भयाने संध्याचे डोळे विस्फारले. ती विज्ञानाची विद्यार्थिनी, पण हे सगळं विज्ञानापलीकडचं होतं. तो उग्र दर्प मागूनच येत होता. अचानक तिने अस्फुटशी हाकही ऐकली. संध्या. ती सावलीच बोलत असावी. संध्याचा थरकाप उडाला. आरशात जे काही पाहतेय ते खरंच आहे की आपल्या मनाचे खेळ, याची खात्री करण्यासाठी ती हिंमत करून भरकन मागे वळली. पण तिथे भिंतीवर पडलेल्या तिच्या सावलीशिवाय कुणीच नव्हतं. आणि मग असाध्य रोगाची लागण झाल्यासारखं हे दिवसेंदिवस वाढतच गेलं. सुरुवातीचे 10 दिवस दिवसातनं कधीमधी दिसणारी भयप्रद आकृती पुढे अनेक वेळा दिसू लागली, सतावू लागली, किरकिर आवाजात बोलू लागली. एकदा तर तिने चक्क घरच्यांच्या जेवणात विष कालव असा भयंकर सल्ला दिला. संध्याने अर्थातच तसं केलं नाही. त्याची शिक्षा म्हणून रात्रभर ती आपला हिडीस चेहरा घेऊन संध्याच्या तोंडासमोर उभी राहिली. आपण नरक यातना भोगत आहोत असं संध्याला वाटलं. हा स्किझोफ्रेनिया, मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर किंवा इतर कुठला आजार आहे का हे जाणून घेण्यासाठी तिने वाचन सुरू केलं. पण लवकरच हे आपल्या मनाचे खेळ नसून खरंखुरंच घडतंय हे तिला मान्य करावं लागलं.
एका संध्याकाळी विमनस्कपणे तांदूळ निवडत असताना ताटात आपोआपच दाण्यांनी 31चा आकडा तयार केला. त्याचवेळी कुठून तरी हसण्याचा सैतानी आवाज ऐकू आला. संध्याला कळून चुकलं, हा छळ 31 दिवस चालणार आहे, ज्यातील 12 दिवस आधीच संपल्यात. आणखी 2 दिवसांनी या छळवादातून काही वेळ का होईना पण सुटका मिळावी म्हणून ती दुरुस्तीला टाकलेली स्कूटी घेण्यासाठी गॅरेजवर गेली आणि तिथे तिला ते दोघं भेटले जे म्हणत होते, आम्ही तुला मदत करू. ST डेपोच्या उपहारगृहात त्यांच्याशी बोलताना किंचित का होईना पण संध्याला आधार मिळाला होता. पण तेव्हाच ती अशुभ सावली नेमकी त्यांच्या मागेच प्रकट झाली. त्यावेळी ती प्रचंड रागावलेली दिसली. संध्याला ताबडतोब तिथून निघावंच लागलं, पण तिने आपला मोबाईल नंबर मागे सोडला होता. आम्ही फार्म हाऊसच्या मागे खुर्च्या टाकून बसलो होतो. तिथल्या केअरटेकरने खास आमच्या विनंतीवरून शेकोटी पेटवून दिलेली. बाजारातून आणलेली मक्याची कणसं खरपूस भाजून त्यावर तिखट मीठ चोळण्याचं काम सचिनने आपणहून स्वीकारलं होतं. आत्ता मला कळतंय सुधाच्या नवऱ्यासोबत नेमकं काय घडलं असेल ते. बिचाऱ्याला असंच भूत सावलीने पछाडलं असेल. तीच रात्रंदिवस त्याच्या कानाशी कुरकुरत असेल, छळत असेल. तिची अपशकुनी छाया आपल्या बायकोवर पडू नये म्हणून तो वेगळ्या खोलीत झोपायचा, रात्रभर दिवे उघडे ठेवायचा, अचानक बेपत्ता व्हायचा. तिचा कहर वाढला तेव्हा तो कर्जतच्या फार्म हाऊसवर जाऊन एकांतात राहू लागला. सुधाला वाटलं तिचा नवरा बाहेर ख्याली आहे म्हणून तिने आपल्याला त्याच्या मागावर धाडलं. जेव्हा मी फार्म हाऊसवर पोचलो तो त्या छळवादाचा अखेरचा दिवस असावा. भूत सावलीने माझ्यासमोर त्याला ठार केलं. त्याआधी तो माझ्याकडे पाहून म्हणाला होता, मी चुकीचा नव्हतो. खरंच तो चुकीचा नव्हता. उलट सुधाला वाचवण्यासाठी केवढा मोठा त्याग केला त्याने. लिंबाजी चुकचुकला. बरोबर आहे तुझं, पण सुधाने सांगितल्याप्रमाणे हे सगळं 31 दिवस नाही तर चांगलं 2-2.5 महिन्यांपासून सुरू होतं. असं कसं? भूत सावलीने सुधाच्या नवऱ्याला जास्तीची मुदत का दिली? राजेशने शंका व्यक्त केली. त्याचा आधीपासूनच बाहेर काहीतरी लफडं सुरू असणार. शेवटच्या 31 दिवसात ती सावली बिवली त्याच्या मागे लागली असेल होलसेलमध्ये. असे टोटल 2.5-3 महिने झाले असतील. सचिनने अर्ध्या कापलेल्या लिंबूने कणसावर तिखट मीठ चोळत मत मांडलं. तसंही असू शकतं हा, राजेशने मान्य केलं.
तात्पर्य, त्या अनैतिक विवाहसंबंध ठेवणाऱ्या इसमास अज्ञात पारलौकिक शक्तीने यथायोग्य शासन दिले असे म्हणावयास हरकत नाही असे अस्मादिकास वाटते.
अविवाहित विशाल पुटपुटला. काय बोलतोयस तू हे मित्रा? अनैतिक संबंधांसाठी डोके फुटून मरण्याची शिक्षा? तसं असेल तर या जगातील अर्ध्या विवाहित पुरुषांना देहदंडाची शिक्षा द्यावी लागेल. मी आश्चर्याने म्हटलं. हा वाटाण्या काहीही बडबडत असतो होलसेलमध्ये. त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि मला सांगा, आपल्याला या भूतसावलीकडून काही धोका तर नाही ना? सचिनने आतुरतेने विचारलं. अजून तरी काही लक्षणं दिसली नाही कुणात, पण नक्की सांगता येत नाही. काही जणांच्या बाबतीत चिन्ह उशिराने दिसत असतील किंवा ती भूतसावली एकावेळी एकाला झपाटत असेल. मी उत्तर दिलं. सारखं सारखं तिचं नाव घेऊ नकोस रे. संध्या काय म्हणाली होती? तिचा उल्लेखही केलेला तिला आवडत नाही. ती फॉलो करते. लिंबू दबक्या स्वरात म्हणाला. हे आता सांगतो शेंगदाण्या, आपण तर मागच्या 3-4 दिवसांपासून जप करतोय तिचा होलसेलमध्ये. कुठून अवदसा आठवली आणि तुमच्यासोबत आलो भोपळ्यांनो. त्यापेक्षा महाकुंभला गेलो असतो तर बरं झालं असतं. सचिन भडकून म्हणाला.
महाकुंभ स्नानानेही सेवकाची अमर्याद पातके धुतली गेली असती याबाबत संदेहच वाटतो अस्मादिकास.
विशालने टोमणा लगावला. पातके म्हणजे काय रे बटाट्या? सचिनने राजेशच्या कानापाशी जात म्हटलं. पातके म्हणजे पाप बधीर, राजेशने उत्तर दिलं. हा मग ठीक आहे. मला वाटलं शिव्या बिव्या देतोय की काय होलसेलमध्ये. सचिन पुटपुटला. आम्ही हातपाय धुवून ताजेतवाने होईपर्यंत रात्रीचे 9 वाजून गेलेले. डायनिंग हॉलमध्ये बुफे तयार असल्याचा फोन मॅनेजरने केला. सर्वांच्याच पोटात भुकेचा आगडोंब उसळला असल्याने त्वरित भोजन कक्षाकडे प्रस्थान केलं. जेवण चवदार होतं. बागेत थोडी शतपावली केली. स्वप्नात आपोआप हलताना दिसणारा झोपाळा यावेळी स्थिर आहे हे पाहून सचिनला हायसं वाटलं. तरी तो त्यापासून अंतर राखूनच वावरत होता. तिथेही सचिन आणि विशाल एकमेकांची टर उडवत असताना मी, लिंबू आणि राजेश मात्र गंभीर विचारात हरवलो होतो. सुधाच्या नवऱ्याला त्या भूतसावलीनेच मारलं याचा लिंबाजी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होता. मग घटनास्थळी पोलिसांना बंदूक आणि झाडलेली गोळी कशी सापडली हे कोडं उकलेना. आणखी एक धागा आपल्या हातून निसटला होता मित्रांनो. तुम्ही अमेयाचा ब्लॉग नीट वाचला होता ना? भूतसावलीचा संसर्ग झाल्यावर हा कुठला तरी मानसिक आजार आहे असं वाटून अमेय डॉक्टरकडे गेला होता.
त्याने डॉक्टरला पूर्ण माहिती दिली होती असं ब्लॉगमध्ये म्हटलंय. मग त्यांना संसर्ग झाला की नाही? झाला असेल तर ते डॉक्टरही यव्हाना यमसदनी गेले असणार. पण त्यापूर्वी त्यांनी आणखी कुणाकुणाला याबद्दल सांगितलंय? आणि संसर्ग नसेल झाला तर का झाला नाही हेही महत्त्वाचं आहे. मी प्रश्न मांडला. आता या प्रश्नांची उत्तरं तो डॉक्टरच देऊ शकतो. पण तो कोण आणि त्याला शोधायचं कुठे हाही मोठा प्रश्न आहे. सगळं कॉम्प्लिकेटेडच आहे, नॉनसेन्स. लिंबाजी वैतागला. मी उद्या किरणला फोन करून अमेयच्या घरी जायला सांगतो. त्याचा कॉलेज मित्र आहे, विचारपूस करायला आलोय असं सांगून तो बोलता बोलता त्यांच्या फॅमिली डॉक्टरांचा पत्ता घेईल विचारून. बहुधा अमेय त्यांच्याकडेच गेला असणार. राजेशने डोकं लढवलं. शाब्बास टमाट्या, माझ्यासोबत राहशील तर एक दिवस जगातील फेमस गुप्तहेरांच्या यादीत 7-8 नंबरपर्यंत नक्कीच पोचशील तू होलसेलमध्ये. सचिनने मागून राजेशच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. ती इतकी जोरदार होती की राजेश 4-5 पावलं पुढे ढकलला गेला. पडता पडता वाचला. याचा सूड म्हणून शीघ्रकोपी असलेल्या राजेशने वळून त्याला अशा सणसणीत शिव्या हाणल्या की ज्या इथे सांगण्यासारख्या नाहीत. रात्र बरीच झाली. दिवसभराच्या थकव्याने आणि ग्रामीण भागात थंडी अजूनही टिकून असल्याने पटकन झोप लागली. आम्ही सगळे एकाच फार्म हाऊसमध्ये राहत असलो तरी झोपण्याच्या खोल्या वेगवेगळ्या होत्या. नेहमीप्रमाणे विशाल, लिंबू आणि राजेशने खालच्या बेडरूम्स घेतल्या. त्यांना जिना चढणं उतरणं कंटाळवाणं वाटत असे. तर सचिन आणि मी माडीवरच्या खोलीत झोपलेलो. तसा मी काही पटकन झोपलो नव्हतो. माझ्या आगामी जीर्णोद्धार कादंबरीचं काम थोडंसं बाकी होतं. ते पूर्ण करूनच झोपलो. 12:45 वाजलेला. बंद करण्याआधी खिडकीबाहेर लक्ष टाकलं. टिपूर चांदणं होतं, पण धुक्याची चादर रानभर पसरली होती. दम बिर्याणी थोडीशी किंवा कदाचित बरीचशी जास्तच खाल्ल्याने सचिनचं पोट त्याच्यासारखीच कुरकुर करू लागलेलं. आधी थोडीशी ॲसिडिटी असेल असं वाटलेलं. कायम जवळ असलेल्या औषधांच्या पिशवीतील सिरप तो घटाघट प्यायला आणि पुन्हा बिछाण्यावर पाय दुमडून पडला. सकाळपर्यंत बरं वाटेल असा त्याचा अंदाज होता, पण अर्ध्या एक तासातच पोटात मुरडा उठला. या फार्म हाऊसमध्ये बाकी सोय उत्तम असली तरी एक अडचण होती. ती अशी की प्रत्येक बेडरूमला अटॅच्ड बाथरूम नव्हता. वरच्या खोलीतल्यांना निसर्गाच्या सादेला ओ देण्यासाठी जिना उतरून खाली जावं लागे. सचिनला त्याचाच कंटाळा आलेला.
खरं तर भीतीही वाटत होती, पण प्रकरण हाताबाहेर जाईल हे लक्षात येताच तो गडबडीत उठला. टॉयलेटमध्ये फार वेळ लागू शकतो हे लक्षात घेऊन मोबाईलही सोबत घेतला. त्याचाच टॉर्च लावून त्याने पायऱ्या उतरल्या आणि मार्गिकेत आला. नको नको सांगूनही विशाल भोपळ्याने दिवे बंद करून ठेवलेले. बाथरूमपर्यंत पोचायचं तर मार्गिका पार करायलाच हवी. सचिनने मोबाईल जरा आणखी उंच धरला, पण झोपण्याआधी तासभर रील्स बघितले असल्याने अवघी 2% बॅटरी उरली होती. टॉर्चमुळे ती वापरली जाऊन मोबाईल बंदच पडला. तसा सचिनच्या काळजाचा ठोका चुकला. चुकचुकत चाचपडत सचिन दिव्याच्या बटनाकडे जाऊ लागला. बटणं उजव्या बाजूला दाराजवळ शू रॅकपासून 2 फूट वर आहेत हे त्याला ठाऊक होतं, पण या घडीला ती सापडेनात. तेव्हाच त्याच्या हालचालीने जागं झालेलं खिडकीवर बसलेलं काळं मांजर म्याव करून उठून गेलं. त्या आवाजाने सचिनच्या अंगावर सरकन काटा उठला. बटणं सापडेनात म्हणून कंटाळून तो मागे वळला आणि तेव्हाच मार्गिकेच्या दुसऱ्या टोकाला दोन भयप्रद डोळे लक्कन चमकले. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.